नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनल मनोरंजन मंडळीमध्ये. आणि आपण पाहणार आहात तुमची आवडती मालिका ठरलं तर मग ह्याची थोडक्यात माहिती. तर मंडळी, 15 नोव्हेंबर शुक्रवारच्या भागामध्ये आपल्याला दाखवण्यात आलं होतं की अर्जुन मधुभाऊसमोर सायलीचे खूप जास्त गुणगान करत असतो आणि सायलीचं खूप जास्त कौतुक पण करत असतो. पण आता बघा मंडळी, शनिवार 16 नोव्हेंबरच्या भागामध्ये सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की आता सायली मधुभाऊंसमोर अर्जुनचं कौतुक करत असते. ती म्हणत असते, मधुभाऊ हे माझी आईसारखी काळजी घेतात आणि आईसारखी माया लावतात, वडिलांसारखी काळजी घेतात आणि वडिलांसारखं रक्षण करतात. ते माझ्या डोळ्यात कधी पाणी येऊन देत नाहीत. तर आता मधुभाऊ म्हणतात, अर्जुनराव तुमच्यासारखा नवरा मिळाला म्हणजे माझी पोरगी नशीबच काढून आली आहे. मग आता अर्जुन म्हणतो, नाही मधुभाऊ, नशीब तर मी काढून आलोय की मला सायलीसारखी बायको मिळाली. तर बघा आता मंडळी, पुढच्या भागात अर्जुन आणि सायलीच्या एकामेकांच्या कौतुकाच्या गोष्टी बघायला मिळतील. आणि मंडळी, पुढच्या भागात ही प्रिया पण काहीतरी तमाशा करणार आहे, कारण ती सुभेदारांच्या घरात येण्यासाठी रविराज आणि प्रतिमासमोर खूप तमाशा करताना दाखवली आहे. तर मंडळी, ट्रेलरमध्ये एवढंच. भेटूया आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे तुम्हाला सर्व नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.